तर नमस्कार सगळ्यांना, मी अमृता, तुमचं स्वागत आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर ह्यांना मग मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं ना, तर आम्ही आलो होतो जनाईचा ना संसार बघण्यासाठी. त्यानंतर ना इथं वाडा आहे, खूप मोठा वाडा आहे जनाईचा, तिथं त्यांना दर्शन घेण्यासाठी आलो होतं. प्रथम दर्शन घेतलं, मंदिराच्या बाहेरच एक मंदिर आहे, तिथं दर्शन घेतलं. त्यानंतर हे जनाईचं आहे, तर हे जातं आहे जनाईच्या काळातलं. विठोबाने आहे ना, विठोबाने जनाईने दळलं होतं, हे जातं आहे. त्यानंतर बारीक बारीक करून सगळ्यांनी एक एक करून सगळ्यांनी जातं दळून घेतलं. खूप छान वाटत होतं, असं काही वेगळं करण्यासाठी तर वेगळं भारी वाटत होतं. त्यानंतर इथं आहे ना असं खाली रूम आहे, म्हणजे एक रूम असल्यासारखंच आहे. आतमध्ये ना जनाईची वाकळ आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण आहे. आतमध्ये व्हिडिओ काढायला म्हणजे असं मनाई होती की व्हिडिओ नाही काढायचं, त्याच्यामुळे मी आतले काही व्हिडिओ काढले नाही, पण फोटो मी नक्कीच टाकेन तुम्हाला बघण्यासाठी. त्यांना अशी वेगळंच काय तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये कसं आहे पुढे पण. त्यानंतर व्हिडिओमध्ये वेगळंच असं काय तर होतं आतमध्ये. इथं आतमध्ये ना जनाईची वाकळ ठेवलेली आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं पण आहे ना मूर्ती आहे छोटीशी. त्यानंतर इकडं पण आहे ना असं एक रूम होती विठाचीच म्हणजे असं दगडाची बांधलेली, खूप छान वाटतं. आणि जायला यायला पण आहे ना म्हणजे असं वेगळंच आहे, खालती अशी खालती सरकल्यासारखी रूम आहे. त्यानंतर आम्ही बाहेर बाहेर सगळ्यांनी मठ्ठा पेलो, थंडगार मठ्ठा होता, मग सगळ्यांनी मठ्ठा पेलो, खूप छान झालं होतं. सगळ्यांनी निवांत बसून आहे ना, कोणी पाणी पित होतं, कोण मठ्ठा पित होतं, हे आमचं चाललं होतं. त्यानंतर इथे एक आहे ना मंदिर आहे, विठोबाचे सासू सासरे आणि रुक्मिणीच्या आई वडीलचं मंदिर आहे. इथं दोन नंदी होते बाहेर आपलं. त्यानंतर आतमध्ये गेलं तर आहे ना मस्त असं दोन आहे ना मूर्ती होते, खूप छान. विठोबाचे आई वडील इथं बाहेर लिहिलंच होतं, विठोबाचे आई म्हणजे विठोबाचे सासू सासरे आणि रुक्मिणीचे आई वडील असं लिहिलं होतं बाहेर. त्यांचीच आतमध्ये मूर्ती होती. मग तिथं पण आहे ना व्हिडिओ काढायला मनाईच होती, आहे ना जास्त व्हिडिओ नाही काढायचं. त्यानंतर मस्त बाहेर ना बाहेर असं अंगण होतं, अंगणामध्ये आम्ही मस्त असं बसलो होतं, कारण की गरमच तेवढं होत होतं. त्यानंतर आहे ना मी लगेच केस बांधून घेतली वरती. त्यानंतर ना केस बांधून घेतलं, निवांत आम्ही सगळेजण गप्पा मारत बसलो होतो. चेरीला ताण लागली होती म्हणून पाणी पाजाय घेतलं चेरीला राधाने. त्यानंतर निवांत गप्पा मारत बसले होते, कुरकुरे कोण चॉकलेट कोण काय काय खातच होतं. त्यानंतर इथं ना म्हणजे दुकान होतं छोटंसं, तिथूनच आम्ही सगळं चॉकलेट गोळ्या घेत होतल्या. त्यानंतर परी मॅडम खात होते चिंच, जे आहे ना पहिल्या आहे ना आमच्या टायमिंगला भेटत ना रुपयाचे आठाण्याचे चिप्स म्हणजे चॉकलेट, तसे ना इथं खात होते मुलं. त्यानंतर आहे ना श्रीकृष्णाचं मंदिर होतं, इथं पण आम्ही दर्शन घेतलं होतं. त्यानंतर हे चिंच आहे ना, मी जेव्हा लहान होते ना, आम्ही तेव्हा शाळेत होतो, मराठी शाळेमध्ये जात होतो, तेव्हा आम्ही असे चिंचा खातो, आम्ही असे चिंचा घ्यायच्या आठाण्याला, आठाण्याला एक किंवा आठाण्याला दोन भेटायच्या त्या टायमिंगमध्ये. तर अजून या चिंच भेटते, खूप छान लागते. त्यानंतर मी चिंच खाली, त्यानंतर तिच्या मावशीचं आणि सम्राटचं असेच चालले होते खुशाल आहे ना, दोघंच आहे ना मिळून गप्पा एवढ्यात आमच्या रमल्या होत्या. त्यानंतर आम्ही मस्त गप्पा मारत मारत रिक्षामध्ये बसलो, कारण की आम्हाला जायचं होतं पंढरपूरला. इथून आहे ना इथं विष्णुपदचा रस्ता आहे, इथूनच आम्ही आहे ना जनाईचं आहे ना संसार बघण्यासाठी आलो होतो. त्यात रिक्षामध्ये बसलो, रिक्षा आम्ही सरळ आहे ना निघालो होतो पंढरपूरच्या साईडने. इथून एक अर्धा तास लागतो, मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलंच होतं मी, 30 मिनटं ले तर अर्धा तास ना इथून जायला लागतात पंढरपूरला. त्यानंतर आम्ही लगेच निघालो आहे ना आपल्या पंढरपूरच्या साईडने. पंढरपूरच्या साईडने आलो तर लगेच दुकानं लागले आम्हाला मंदिराच्या साईडने. मंदिरापाशी डायरेक्ट रिक्षा उतरली. त्याच्यामध्ये रविवार होता ना, तर इतकी गर्दी होती ना, फुल गर्दी झाली होती आणि दर्शन भेटायचं पण खूपच अवघड.